Majha Solapur news channel.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारूवर चार विशेष पथकांची कारवाई, 10 लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. सोलापूर आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भाने पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून जिल्ह्यातील अवैध दारू निर्मिती व विक्री यावर कारवाई करण्यासाठी चार विशेष पथक नेमण्यात आलेत. या पथकांनी गेल्या पंधरवड्यात 22 गुन्हे दाखल करून सुमारे 10 लाख रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त केला. पथकात एक पोलीस उपनिरीक्षक, दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक यांच्यासह आवश्यक पोलीस अंमलदार यांचा समावेश आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.